तुम्हाला जर पचनाचे विकार असतील, जसं ॲसिडिटी, इनडायजेशन, ब्लोटिंग किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता, हे विकार असतील तर त्यामागचं सर्वात प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे stress, म्हणजे मानसिक असंतुलन. स्ट्रेसमुळे बरेच आजार होतात. सो स्ट्रेसमुळे काय होतं, कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन जो आहे तो वाढून जातो आणि या कॉर्टिसॉलमुळे काय होतं, पचनक्रिया बिघडून जाते. स्ट्रेसमुळे पचनक्रियेला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही. पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे अपचनाचा त्रास होतो आणि मग तुम्हाला ब्लोटिंग, गॅसेस, कॉन्स्टिपेशन हे आजार होऊ शकतात. त्यानंतर स्ट्रेसमुळे आतड्यांमध्ये आपले जे काही गुड बॅक्टेरिया आपण ज्याला म्हणतो, म्हणजे चांगले बॅक्टेरिया जे पचनक्रियेला मदत करत असतात, हे डिस्टर्ब होऊन जातात आणि त्यामुळेही पचन व्यवस्थित होत नाही आणि पचनाचे विकार तुम्हाला होऊ शकतात. त्यासोबतच स्ट्रेसमुळे पेन किंवा शरीरातलं दुखणं वाढू शकतं, म्हणूनच सतत पोटदुखीचं प्रमाणही वाढू शकतं. त्यानंतर स्ट्रेसमुळे आपली इम्युनिटी किंवा रोगप्रतिकार क्षमताही कमी होऊन जाते आणि इम्युनिटी कमी झाल्यामुळे तुम्हाला सतत पोटाचे इन्फेक्शन्स किंवा डायरिया होण्याचे प्रमाणही वाढून जातं. सो आपलं पोट, आतडे हे मेंदूशी कनेक्टेड असतात, त्यामुळे तुम्हाला पोटाच्या विकारांपासून दूर राहायचं असेल तर मानसिक संतुलन व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे.